झंज दौरा तुम्ही म्हणता तर मी त्याला चांगलाच प्रतिसाद देईन म्हणजे दौरा झंझावत होत असेल तर भारतीय जनता पक्षासाठी चांगली गोष्ट आहे की पक्षाने दिली तर निश्चित निवडणूक लढणार पण अपेक्षा आहे काय सांगाल काय नाही सांगणार मी परत तुम्ही असा प्रश्न मी काय पक्षाने दिली तर मी लढवणार आणि त्या अगोदर कोणाला जरी दिली तरी वातावरण एक बी जे करावं म्हणून मी फिरतोय सर आता एक चर्चा आहे की तिकीट हे फक्त तुम्हालाच मिळणार म्हणून चर्चा आहे काय चांगला तुमच्या तोंडा साखर चांगली गोष्ट आहे ना शिंदेगड पण काही जागांवरती महाराष्ट्र दावा करतो आहे हे तू असे प्रश्न मला विचारतो मी कमिटीत आहे ते निर्णय तिकडे घेत आहेत आणि अमित भाई घेत आहेत आम्हाला जवळ फक्त निर्णय काढणार आम्ही याच्यावर मत व्यक्त करू शकत नाही पक्षाच्या निर्णयावर कोण घेणार कोण कौन याच्यावर बोलू शकत नाही एकनाथ खडसे सुद्धा परत एकदा भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत या तुम्ही काय यासर्भात आम्ही आता जातो काय समंदर आहे आता एकनाथ खडसे जा मी आ, मी आता ह्या पक्षाच्या त्यांना घ्यावं का सोडावं आहे कमिटीमध्ये हे दिल्लीचे लोक ठरवतील ना ज्यांना तो भेटला तिथे काय संबंध आहे तू रत्नागिरीमध्ये सगळे काही प्रश्न नाही आहे सगळे इथले पुरचे खासदार आमदार आबादी आबाद ठेवलं आहे असं तुम्ही म्हणजे वेगळेच प्रश्न विचार जसं रत्नागिरीसाठी लोकसभेच्या उमेदवाराला विचारावं असा एक काही प्रश्न नाही तुमच्याकडे तिकीट मिळालं लढवणार काय विजन असेल आपलं विजन असेल जे मी सांगितलं खरं म्हणजे सगळे मुद्दे मी कवर केलेले आहेत मी सांगितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी परिस्थिती मी निर्माण केली इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधा रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य एक दर्जेदार आहे त्याशिवाय खाजगीरित्या मेडिकल कॉले, कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज महिला भवन अनेक व्यवसाय आश्रम सिनियर लोकांसाठी या सगळ्या गोष्टी केल्या आणि आज पर कॅप्ट इन्कम अडीच लाख आहे सिंधुदुर्गाचं आता येणाऱ्या तीन वर्षात साडेतीन लाख करण्याचा माझा मानस आहे मी इथे खासदार झालो तर इथल्या लोकांना रोजगार मिळवून देणं छोटे छोटे उद्योगधंद्यात इथे स्थानिक लोकं यावेत उद्योगधंदा करावा स्वतः उद्योजक बनवून दुसऱ्यांना नोकऱ्या द्याव्या हे मोदींची आम्हाला शिकवण आहे त्याची पूर्तता या रत्नागिरी जिल्ह्यात करीन इन्फ्रास्ट्रक्चरचं काय शैक्षणिक आरोग्याची दशा काय या सगळ्यात सुधारणा होईल याच्यात तडजोड होणार नाही ना रत्नागिरी पण महाराष्ट्राचा एक जिल्हा आहे नावात रत्न आहे तर रत्नासारखा चमकेल अशी परिस्थिती निर्माण करेल दहा वर्ष जी चूक केली ती परत एकदा चूक करू नका असं मी म्हटलं हो मोठी चूक आहे गोड चूक आहे रिफायनरी जगात रिफायनरी नाही तीन लाख कोटी इथे येणार का ह्याना पैसे दिले मातोश्रीत पैसे दिले काय सगळे प्रोजेक्ट चालतात कुठलेही कळा ना बोलू ना नाही त्याने कुंट काय केलं मला सांगा एक तरी नवीन प्रोजेक्ट आणला का आणण्यासाठी प्रयत्न केला का येणाऱ्या प्रोजेक्टला बाबा हा यावा पण त्यासाठी बाबा आम्हाला इथे पर्यावरण कुठला धोका नको अशी मशिनरी असावी वगैरे काय सूचना कधी करतो त्यांनी नाही आमदार नाही त्याचा पक्ष नाही आता पक्ष अधोग तिकडे चाललाय हो पाच खासदार राहिलेत पाच आणि सोळा आमदार या निवडणुकीनंतर सहा आमदार राहणार दहा आता आहे शिंदे जिंदाबादकडे लवकर राऊत म्हणतात तुम्हाला जर तिकीट दिली गेली उमेदवारी दिली गेली त्यांच्यासाठी निवडणुकी सोपी राहील असं म्हणता म्हणायला काय म्हणून तर आज कार्यकर्त्यांचं ओपिनियन घ्या सोपी ते लट ना म्हणा बोलतो कशाला लट ना जरा लट बघूया ना आता कोणा काय सोपी काय कठीण ती हेच बोलायला बरं आपल्या सोपी आहे आणि तुम्हाला दाखवायला बरं राणे ना कठीण जाणार असं असं म्हणतो तुम्ही टपलेलं आहे दाखवायला चेक आहे मोदी सारखा माणूस देशात एवढा परिवर्तन करतोय जगामध्ये भारताचं नाव केलं विकसित देश आणि अर्थव्यवस्थे मी पाचवा आणि तिसरा क्रमानं अनुपात आहे त्याने चोपण योजना दिल्या त्यांचं कौतुक न करता या लोकांच्यासाठी मला प्रश्न मला उत्तर द्यायचं पण मी थांबलो पहिल्यांदा आलो बोल आपण भेटून जावं असे प्रश्न असतील अनुको त्यांची नावं घेणार असाल माझ्याकडे उत्तर नाही मी निवडणूक मला उमेदवारी मिळाली अशी लढवेन की परत समोरचा उमेदवार निवडणूक भविष्यात लढवणार नाही